नमस्कार. आपण जाणून घेऊ की ग्रहण काळामध्ये काय करावे, काय करू नये आणि कोणती काळजी घ्यावी. ह्या वर्षीचे चंद्रग्रहण हे सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे. ह्याच्या वेधाला सुरुवात ही दुपारी बारा सदतीसपासून होते, परंतु हे चंद्रग्रहण आपण सायंकाळी पाच पंधरापासून ते मध्यरात्री एक सत्तावीसपर्यंत पाळायचं आहे. आता सायंकाळी पाच पंधरापासून ते मध्यरात्री एक सत्तावीसपर्यंत आपल्याला कोणत्याही पद्धतीचे पदार्थ चावून खाता येणार नाही, त्याच पद्धतीने स्वयंपाक करता येणार नाही, त्याच पद्धतीने आपल्याला आळस देणे, पालथी मांडी घालून बसणे, देवमूर्तीला स्पर्श करून पूजा करणे, तुळशी रोपाला हात लावणे इत्यादी गोष्टी करू नयेत. त्याच पद्धतीने शौचास जाणे टाळावे. कापू नये, चिरू नये, कोणत्याही प्रकारची अवजड कामे ह्या काळात करू नये. ह्या गोष्टी आपण कटाक्षाने पाळाव्यात. आता आपल्याला ग्रहण काळामध्ये खाता येणार नाही, त्यामुळे आपण द्रव्य पदार्थ म्हणजेच काय तर पाणी, दूध, ज्यूस, नारळ पाणी इत्यादी गोष्टींचा साठा हा वेध सुरू होण्यापूर्वी दुपारी बारा सदतीस पूर्वी घरी आणावा आणि त्यावरती तुळशीची पाने ठेवावीत. म्हणजेच ग्रहण काळामध्ये ते दूषित होणार नाही आणि सायंकाळी पाच पंधरापासून ते मध्यरात्री एक सत्तावीस ह्या कालावधीमध्ये तुम्हाला ते द्रव्य पदार्थ सेवन करता येतील. आता ग्रहण काळात काय करावे तर ग्रहण काळात आपण शांत राहावे, देवाचं ध्यान करावं, स्तोत्र पठण करावं, नामस्मरण करावं, देवाची पुस्तके वाचावीत किंवा पुस्तके वाचावीत, शांत राहावं. अशा पद्धतीने आपण हे ग्रहण पाळू शकता. नमस्कार.